वही हरवल्यानं शिक्षकानं विद्यार्थ्याला काठीनं मारहाण केली आहे. त्र्यंबकेश्वरमधील टाके हर्षच्या जिल्हा परिषद शाळेतील हा प्रकार आहे. तर तिसरीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याकडून वही हरवल्यानं शिक्षकानं काठीने पाठीवर मारहाण केली आहे. पाठीवर मारहाणीचे वळ दिसल्याने पालकांना प्रकार हा समजलाय, तर शिक्षकावर कारवाईची मागणी करण्यात येते. शिक्षण अधिकाऱ्यांकडून मारहाण करणाऱ्या शिक्षकाला समज देण्यात आली आहे. शिक्षण विभाग शिक्षकावर काय कारवाई करणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल. वही जे हरवल्याने शिक्षकानं विद्यार्थ्याला अतिशय गंभीरपणे मारहाण केल्याची धक्कादायक घटना त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाके हर्षा जिल्हा परिषद स्कूलमध्ये हे घडलेलं आहे. या सगळ्या प्रकारानंतर पालकांनी सुद्धा संताप व्यक्त करत या शिक्षकावर कारवाईची मागणी पालकांनी केलेली आहे.
जी
आणि त्याच पद्धतीने जी माहिती मिळते त्या माहितीनुसार गट शिक्षण अधिकाऱ्याकडून शिक्षकाला जे आहे ते नोटीस सुद्धा देण्यात आलेली आहे. पण या शिक्षकावरती कडक कारवाई करण्याची मागणी पालकांची आहे.
जी
त्यामुळे या सगळ्या प्रकरणावरती जिल्हा परिषद प्रशासन आता काय भूमिका किंवा कशा पद्धतीने कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.